किती वर्षानंतर गाडी चालवते बघू आता चालवते का नाही बरोबर. आरामात ह पेट्रोल ह आरामात जाऊ ने. सिरियसली एवढं बसवणं काय खायची गोष्ट नाही.
भाऊजी की जय हो.
<laughs> खायची गोष्ट नाही ना एवढं बसवायला यार. नाही एकदम प्रॉपर बसवलाय, कुठं हलडुल काहीच नाही.
भाई व्हिडिओ काढा माझा.
एक नंबर.
काय बसले की तुम्ही?
असंच बसलो नाही, टाइमपास असंच बसलो.
लाल दिसतात म्हणजे असं पाणी प्यायला बसले का?
टीचर काय बोलतो बाकी?
काय नाही, एकदम मस्त.
डोळे एकदम लाल झाले तुझे.
आता काम करून करून.
चालता पण बाबूची काही झोप थांबत नाही, तो झोपूनच आहे. म्हणून आता केक उद्या सकाळी कापायचा आहे.
उठलेला रे पण डबल झोपला तो.
उठून डबल झोपला. आता जाऊ द्या, त्याच्या बी डोळ्यावर झोप आहे.
मस्त.
तर गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता आपली मॉर्निंग झालेली. सो सकाळचे वाजलेत सव्वा दहा वाजलेत. तर मस्त आलोय कल्याण मार्केटमध्ये. सो चला जाऊया आतमध्ये. मामा नाही गेलेत आतमध्ये, तर आपण पण निघूया.
काही आहे. अरे घाण तिथं लोक हसतान मुततान, तिथं जाऊन व्हिडिओ बनवतो.
राहू दे की मला सवय आहे.
काय सवय काय?
चला काहीच जाऊया आतमध्ये. न जे जे
अरे पैसे हल्ली कर मी काय
दिले ना आईने तेव्हा काही असा इसरत मध्ये मध्ये
हा हे किशन ये समोर बघ बावरी
बघ कसली डेंजर. चला गाईच आपल्याला जे सामान लागतं ते घेऊ, लगेच निघूया घरी जायला. सो गाडी पार्किंग केली न जाऊ. गाईच पोहोचलो मार्केटात. बघा कसं इन्स्टाच. चला आतमध्ये अजून जायचंय. सो पहिले इथे बघू. हे बघा आई, चला चला. हे बघा गाजर, ते पण मस्त अद्रक बिद्रक मिरच्या मिरच्या सगळं काही आहे. चला गाईच लिंबू ना का बोलतो त्याला,
पट्टा ना.
वाटाणा. चला दादाला दोन दिले.
हा टाक माय ना दहा किलो झाला
आता यो मा यो दादाचा झाला हिस्सा, आता यो माझा. आता यो नाही नाही बाकी आहे, थांब लगेच कुठं पूर्ण भरलं.
मला झाला ना
यो बघा किती कटकट करतोय अंकल.
कटकट ना घरी आईला वाटलं वीस रुपये कमी घे म्हणून. चल
चला
किलो साठ रुपये किलो.
चला काही चालू फ्लावर घ्यायला मस्त.
पाच किलो पाच किलो येते ना?
हा.
गावठी पप्पा आहे.
पैसे अढाई किलो
दादा घे चल वाटक्यान.
दहा किलो भेले.
नको घे चल घे चल. अद्रक पण मस्त. दादा खाऊन दाखवशील थोडीशी?
नको ठेवू दे.
गाईज बाहेरून झाले मम्मा मस्त भाजी वगैरे घेऊन. दादाला दिले एक.
मी काय बोला
काय टाकशील?
चला तू बस ना
दादाने एक खायला घेतले, आता मी एक.
पुरा वीस किलो
त्याचा भरला सगळा. आता माझी बारी, आता असंच घेऊन जायचं आपल्याला. चला अद्रक पण घेतले वाटतं आईने.
पंधरा दिवस मारायला पंधरा दिवस
मसाला जाम असतो नाही तर खोकलाच होतो इथं शिंका येतात.
मसाला शेवटी
मसाला बरोबर आहे, मार्केटमध्ये घुसला शिंका येतीलच. तर चला यो घेऊ. लगेच गाडीत ठेवून येऊ, अजून बराच सामान घ्यायचं आपल्याला. हे बघा मार्केट. गाय ते दादाने तर हैराण केले, नुसतं खेचत आणले. तिथून जागा भेटत नाही तरी पण खेचतं बघा. इथं तरी गर्दी कमी होती, तिथं मागे गर्दी होती, तिथे नुसतं खेचतंय बघा. ए बाबा असती पाय बी सटकल. <laughs> हे बघा इथं पाणी आहे चिकट. याला बोललो पाय बी सटकल तरी पण त्या थांब रे. गाईज पोहोचले मस्त पार्किंगच्या इथे. सो ही भाजी ठेवू आतमध्ये, तर लगेच थैला घेऊन जाऊ. अजून बरीच भाजी आणायची आपल्याला. पहिले ही एकच गाडी होती, आता बघा तीन तीन गाड्या आल्या. चल दादा डिक्की खोल पटकन. हे बघा ही बाबा लागली असती ना बाई. हे, वरतीच करतो का?
त्या कुठे ठेवता ठेव.
चला एक एक अशी नीट ठेव जरा व्यवस्थित. वापस जायचंय, वापस भाजी घेऊन यायची आहे. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू लास्ट पर्यंत बघा किती मजा येते किती नाही. आजचा ब्लॉग, उद्याचा ब्लॉग, परवाचा ब्लॉग, हे तीन दिवस तीन दिवस आपले ब्लॉग एकदम काय बोलतात इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग होणार आहे.
धासू असणार.
तुम्हाला मजा येईल बघायला. आणि आपला बड्डेचा ब्लॉग बघायला विसरू नका दहा वाजता सकाळच्या दहाला.
हा सकाळचे दहाला मी आठला टाकीन बोल आता.
हा टाक कितीला पण ज्याला बघायचे त्याला ते बघतीलच रे.
मी आठला टाकीन.
मस्त माऊलीचा फोटो आहे ना दादाची युट्यूब I D.
चला गाईज, लगेच जाऊया मार्केटमध्ये. तर गाईज सर्व भाजी वगैरे घेऊन झालेली, आता निघूया घरी जायला. न जाता आता बघा एवढी भाजी घेतलेली आहे. बोर एकटा एकटा खाजी बघू, एक भाऊ
काढ आणि खा.
देणार आहे.
हे
लय यास कर तू एक सांगत असंच असंच पाहिजे, असंच पाहिजे.
एक सगळं एकच दे. बघ डीट लागली बघ, डीट लागली बघ, पारला साल्या.
चला गाईज, दुसराही पडला का?
हे माहित पारला असं वाटते. नाही, डीट बेकार होती तुझी.
<laughs> बरं जरा खोल दादा ह्यो. का? चला याला दाखव, कोणी तर नाही.
आता ऑर्डर द्यायला आल्यावर.
संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. झोपलेलो, झोपून उठलो ना, दादाने मला तीन चार वेळा फोन केले, हो हो केला, पण वापस झोपलेलो. सो दादा आलाय, म्हणजे दादा टेबल खुर्च्या वगैरे घेऊन आलेला आहे. हे बघा या साईडला खुर्च्या आहेत ना, आतमध्ये टेबल वगैरे ठेवलेत बघा, टेबल चटई वगैरे, जे जे मजा मस्ती करायला सामान लागेल ते सर्व काही घेतलेलं आहे. आता मेन विषय राहिला सेटअपचा. तर दादाने सांगितलेलं एल ई डी पण आण, एल ई डी पण लागतील, कारण की अंधारात लाईटी पाहिजेच, त्यामुळं एल ई डी वगैरे लागतील. आणि मागच्या साईडला सेटअप वगैरे आहे, तो भरायचा सेटअप अजून भरला वगैरे नाही आहे. पहिले ते बघू टेम्पोमध्ये जागा पुरते का नाही, कारण की टेबल आणि खुर्च्या पण आहेत, त्यामुळं मला वाटत नाही जास्त जागा पुरेल. जीव म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला घ्यायला पॉसिबल होतील त्या आपण घेऊ. या खुर्च्या आता तुम्हाला वाटतं यात राहतील, तरी पण दादाचा दिमाग लय डेंजर, दादा कसा बी ॲडजस्ट करेल. पहिले मी कुणाला फोन करतो, बरं ये सेटअप वगैरे कसा टाकायचा कसा नाही ते बघून घेऊ, म्हणजे टाकून घेऊ. न मशीन मशीन वगैरे बी काढायची, <coughs> ती पण काढून घेऊ मशीन वगैरे. या साईडला रूममध्येच आहे मशीन, बघू रूमला ताला लागले वाटतं, आता काढले असते. सो चला,
हा दोनच आहेत ना, दुसरं या बी लावाला मग.
नाही यो उद्याचा बर्थडे बॉय
हॅपी बर्थडे कर.
ठीक आहे पोरा,
टाटा टाटा, या उद्या सर्वांनी.
दे ठीक आहे,
काही नाही, हे बी घे, काही नाही, त्याला आम्हाला लागतं द्यायला हातान, तेव्हा घेतो आम्ही ना रे.
ऍडव्हान्स. हा
तू बघ आता कसा बघ इकडे बघा. हम्म, मला माहिती लगे हसेल तो ना ना.
काय वस्तू रे?
चल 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 चला.
ये कसा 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 ये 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 ये.
गाईज वहिनी बघा किती वर्षानंतर गाडी चालवते, बघू आता चालवते का नाही बरोबर. आरामात ह पेट्रोल ह आरामात जा वहिनी, पुढचा ब्रेक अर्जंट.
हे बघा इथे सेटअप टाकतोय आम्ही आता.
मागे घ्या थोडं, मागे घ्या.
ते बघा सेटअप. ए थांब थांब.
घराचं कुठे ते ओपन
काही संध्याकाळचे वाजले साडेसात वाजले, सर्व सामान वगैरे टाकून झालेलं आहे. सो सर्वांनी बड्डेला या बाबूच्या, तुम्हाला तर माहीतच आहे, नक्कीच या ना. या खरंच सिरियसली सांगतो, कोणी असेल ना एकविरेला तर नक्कीच या. न मिलन वाईन शॉपच्याच मागे आपली वस्ती आहे. सो ज्यांना कोणाला पॉसिबल होईल त्यावेळी नक्कीच या, खूप मजा करू. न आईने आणि दादाने सांगले येताना काही घेऊन नका येऊ, असंच या आणि भेट देऊन जावा कोणी असेल तर ना बाबू. आता आपला ब बाबू बघता बघता एका वर्षाचा होईल. बारा वाजता मस्त सेलिब्रेशन करू बड्डे वगैरे. त्याच्या अगोदर जाऊ मस्त केस वगैरे कापून येऊ. केस तर खूपच वाढले त्यामुळे. सो चला भेटू. गाईज वाटलं पण नव्हतं एवढं सर्व सामान वगैरे बसेल, पण भाऊजींनी कशी ऍडजस्टमेंट केली काय माहित,
आतमध्ये आतमध्ये मग
नको आतून गेलं नाही ना पुढे त्या
पूर्ण म्हणजे पूर्णच
यांच्या पण घाला ना.
पूर्ण सेटिंग लावले.
काही गरज नाही आतून
तिकडे भांडी बिंडी सगळे, इथं खुर्च्या बिडच्या. भाऊजी कसा लावले एवढी सेटिंग?
बाई.
दिमाग लय डेंजर चालतं तुमचा. मला वाटलं नव्हतं भाऊजी एवढं बसेल, पण खरंच गायचे बघा टेबल खुर्च्या
तुझा आरामात बसा वर चौका दादा.
डीजे भाई दोन बेस दोन टो.
आवरे भांडी त्या समोरचे लावून दाखवतो आता दोन.
हो दाखवलं, इथून दिसतात का नाही त्या बघा भांडी.
हा.
लय बेकार बाबा, भाऊजीचा दिमागच लय डेंजर आहे. सिरियसली एवढं बसवणं काय खायची गोष्ट नाही,
भाऊजी की जय हो, भाऊजी की जय हो.
<laughs> खायची गोष्ट नाही ना एवढं बसवायला यार. नाही एकदम प्रॉपर बसवलाय, कुठं हलडुल काहीच नाही. नाही तर बसायला बी जागा बी त्यांनी भारी केली. हा
नाही हल्ला नाही, टाईट बनली नाही.
काय का तिकडून
दादा काढ बघा रस्सी बिसी सगळे काय पॅक करून घेतात भाऊजी, खतरनाक आहे भाऊजीला.
काही गडबड वाटली की लगेच.
मस्त केस वगैरे कापलेत. आता आम्ही चाललोय ट्रस्ट आणायला आणि एल ई डी आणायच्यात.
अरे कसला ट्रस्ट ते आता सांग, ट्रस्ट काय? ट्रस्ट म्हणजे विश्वास असं असतं. तो ट्रस्ट म्हणजे त्यात बी सांग ना.
ट्रस्ट ती वेगळी आहे, एल ई डी लावायचे त्यांना माहिती आहे, ते बघतात.
<laughs> मला तुझ्यावर ट्रस्ट आहे असा.
तर गाईज आम्ही ट्रस्ट आणायला चाललोय आणि तेव्हा एल ई डी बी आणायचे. जास्त नको ना, बसल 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 ना पुन्हा.
अरे येन बसन ग.
हो सर, चला आता.
डिक्की खुलली देवाला.
चला आता ना इलाज आहे ना, डेक्की नाही खोलायची का ठेवायची गरज, असं लांबच्या लांब बसल. सो चला गाईज जाऊया. आता आम्ही आहे मानपाड्यामध्ये
कुठं जायचं आपल्याला?
गोळवली ट्रस्ट आणायला.
कशाला? ट्रस्ट ठाणा, ट्रस्ट ट्रस्ट ठाण्याला जायचं.
ट्रस्ट ट्रस्ट चला गाईज भेटूया लगेच. बाबूचा केक पण कापायचा, बारा वाजता कापायचा का नाही?
हा मग काय, ऑर्डर केलेली आहे, फटाकडे रेडी आहे, फटाकडे रेडी.
ऑर्डर केले ना, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा ना, लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला ब्लॉग बघायला विसरू नका लास्ट पर्यंत.
हा हा.
<laughs> चला
अरे इथं ट्रक.
चला गाईज, पोहोचले मस्त केक रिझॉर्टमध्ये. तो दादाने दिल तर ऑर्डर, बघू झालाय का नाही. काय बोलतो भाई, झाला केक?
झाला ना.
बघू कुठला दिलता ऑर्डर. यो यो गाईज, क्रियंश नावाचा. सध्या टाइम तर झालाय सव्वा अकरा वाजलेत, आपल्याला कापायचं बारा वाजता कंप्लीट. तर केक वगैरे घेऊन जाऊ, दुकान वगैरे बंद होतील त्याच्या अगोदर.
अरे भाऊ
तुषार भाऊ,
बरं आहे ना भाऊ, उद्या या.
बरं एकदम. हा येणार ना आता.
भाई, व्हिडिओ काढा माझा.
एक नंबर.
काय बसले की तुम्ही?
असंच बसलो नाही, टाइमपासच बसलो.
लाल दिसतात म्हणजे असं पाणी प्यायला बसले का?
तुषार काय बोलतो बाकी?
काय नाही, एकदम मस्त.
डोळे एकदम लाल झाले तुझे.
हो ना, तेच बोललो.
अरे काम करून करून
काय काम करतो असं साले आहे काही ना काही.
आताच आलो शॉप मधून.
हा येशील ना उद्या?
आताच आलो शॉप मधून शॉप मधून. हा येईल ना.
खरं सांग ना,
हो येणार आहे, बोलाय रोशनदा.
तुला घेऊन येणार आहे?
हा
तू एकटेच येशील मग?
केक बघ.
बघू आता.
चाळीस रुपये.
ये एकटा, काही नाही, आपल्याला व्हिडिओ काढायचे सिनेमॅटिक.
हा मस्त काढू एकदम.
हा, माझा का माझा एक
काढशील ना नक्की? पैसे घेशील का पण?
नाही रे दादा, पैसे बिशे कुठं.
खरं सांग ना.
अरे नाही,
गाईज मस्त केक घेतला, आता जाऊया घरी.
मेहनत नाही लागत त्याला, मेहनत नाही लागत व्हिडिओ एडिट करायला मग.
सो जरा वेळ टाइम स्पेंड केला इथं बरं वाटला, कारण की तुषार पण इथंच होता म्हणून त्याला जरा जरा वेळ बोललो.
दोन तीन घंटे लागतात.
हे भाऊ केक घे, चल ठेव गाडीवर समोर. चला गाईज निघूया जायला. तुषार येशील का नाही?
तुषार उद्या
खरं सांग, खरं सांग,
नक्की येईल भाऊ, नक्की.
आल्यावर व्हिडिओ वगैरे काढशील ना?
एक नंबर काढेल मस्त भाऊ.
पहिला माझा बनवून दे नंतर.
सो गाईज असं पहिलं भाई तुला मी केव्हापासून बोललो, मोबाईल घ्यायच्या अगोदरपासून बोललेलो, लक्षात ठेव. चल बाय.
हा चालेल.
चला गाईज जाऊया. साडे अकरा वाजलेत, अजून पंधरा ते वीस मिनटं वाट बघू, लगेच केक कापून घेऊ, कारण की बाबू झोपेल, त्याच्या अगोदर केक कापायचा आपल्याला. चला चल, पेट्रोल आहे का नाही त्याच्यात? रात्रीचे बारा वाजलेत, बाबूला तो उठवलाय आणि
चप्पल दे ना आपली, चप्पल दे. नाही, तुझा दे ना, एकच चप्पल दे ना, स्टँड उचलायला.
चला बाबूला उठवलाय मग केक कापून घेऊ, लगेच ब्लॉग एंड करू. सो चला, आणि लवकर लवकर कमेंट करून बाबूला विश करा सर्वांनी, आणि लवकर लवकर चला भेटू. बाबूला आणू बाहेर. हे बघा इथं केक ठेवला, बाहेरच केक कापू, लगेच निघू. तर काय झालता, केक कापायचा प्लॅन झालता, पण बाबूची काही झोप थांबत नाही, तो झोपूनच आहे, म्हणून आता केक उद्या सकाळी कापायचा आहे.
उठलेला रे पण डबल झोपला तो.
उठून डबल झोपला. आता जाऊ द्या, त्याच्या बी डोळ्यावर झोप आहे, तर त्याला पण डिस्टर्ब नाही करायचा.
तो मस्त.
उद्या त्याचा सगळा अख्खा दिवस त्यातच आहे. सो लवकर लवकर कमेंटमध्ये बाबूसाठी चांगली विश करा. तुला कसं वाटतं, राडा करशील का नाही?
पहिला बर्थडे, राडा तर व्हायलाच पाहिजे.
भाऊ आलाय आपला ना, भाऊ उद्या आपला ब्लॉग भाऊ बनवशील ना?
मी बनवेल याचा ब्लॉग, मी बनवेल उद्या.
नक्की. हे बघा केक बी किती भारी आणलेला, मस्त स्पायडरमॅनचा या लावलेला ना, खतरनाक वाटतं.
हम्म.
तर चला जाऊ द्या, काय नाही. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.